आयुक्त साहेब, अति होतं आता. आता भरून ओसांडू लागले. कागदोपत्रीच हे खड्डे भरले जातात. एक तास देता का मला वेळ आयुक्त साहेब? एक तास. मी तुम्हाला या खड्ड्या खड्ड्यातनं फिरवून आणतो आणि खड्ड्या खड्ड्यातनं फिरवून आणल्यानंतर 2 कोटी 40 लाख गेले कुठं हे समजून येईल. माझ्या बाजूला जे मी फोटो दाखवा लागलोय, हे फोटो अत्यंत गांभीर्याने बघा. मी सांगतो, हे सांगली मिरज शहर महानगरपालिकेच्या हद्दीमधल्या रोडवरती पडलेल्या काही खड्ड्यांचे फोटो आहेत. काही खड्ड्यांचे फोटो आहेत, असे हजारो खड्डे आहेत. पण हे खड्डे भरण्यासाठी आपल्या महानगरपालिकेनं सुमारे 2 कोटी 40 लाखाचं टेंडर काढलेलं आहे. हे टेंडर मागील इतिहास जर बघितला 10-10 वर्षाचा, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळा हे ठराविक एकाच टेंडरधारकाला दिलेलं आहे. त्या टेंडरधारकानं वेळोवेळी काही फर्म चेंज केलेले आहेत. सगळी कागदपत्र आपल्यानंतर पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येणारच आहे आणि त्याची खोलात माहिती मी घेणारच आहे आणि घ्यायला लागलेलंच आहे. आणि सदरच्या ठेकेदाराकडं कोणती कला आहे, कोणती ताकद आहे, कोणती त्याच्या पाठीमागे एक शक्ती आहे की तो ठेकेदार करोडोचे टेंडर घेतो आणि तो नाममात्र थुक्का पॉलिश लावल्यागत कामं करतो. साहेब, त्याचे कारनामे काय आहेत, मी यापूर्वी एका खणीवरच्या झालेल्या कामाच्या बाबतीत टाकलेला आहे, कदाचित आपण पाहिला नसेल. मी प्रत्यक्षात भेटून आपल्याला ते सगळं मी दाखवणारच आहे. पण आयुक्त साहेब, आम्ही सांगलीकर काय पाप करतोय हो? आयुक्त साहेब, करोडोची रक्कम या एकाच ठेकेदाराच्या घशात घालण्याचा प्लॅन आपले चारी प्रभागाचे जेई करत आहेत. मी त्यांच्यावर पूर्णपणे आरोप करतोय की हे जेई लोक त्यांना सामील आहेत. त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करावा, मी सिद्ध करायला तयार आहे. मी चॅलेंज स्वीकारतो. आयुक्त साहेब, अति होतं आता. आता भरून ओसांडू लागले. कागदोपत्रीच हे खड्डे भरले जातात. एक तास देता का मला वेळ आयुक्त साहेब? एक तास. मी तुम्हाला या खड्ड्या खड्ड्यातनं फिरवून आणतो आणि खड्ड्या खड्ड्यातनं फिरवून आणल्यानंतर 2 कोटी 40 लाख गेले कुठं हे समजून येईल.
गेली 2 महिन्यापूर्वीच मला प्रभाग 2च्या जेईने सांगितलं की तुम्ही सांगितलेले खड्डे आम्ही भरून घेतो. भरलेच नाहीत खड्डे. ठेकेदारांतर सांगितलं की आता क्वांटिटी संपली. खरे, क्वांटिटी संपली तर मी एका व्हिडिओमध्ये सांगितल्यानंतर तुम्ही मार्केट यार्डातले खड्डे कुठल्या क्वांटिटीतनं भरले का? तुम्ही ॲडिशनल क्वांटिटी घेतली, तुम्ही कशी घेतली, काय घेतली, त्याचं गोड बंगाल मी काढणारच आहे आणि कागदोपत्री तुमचा पंचनामा मी करणार आहे. तुम्ही जे चालवलंय, मी हात जोडून विनंती करतो, अति होतंय, अति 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 होतंय. तर खड्डे भरणाऱ्या ठेकेदाराला मी हात जोडून विनंती करतोय आज, खड्डे भरा, खड्डे भरा, कागदावर खड्डे भरू नका. तुमची फर्म ब्लॅकलिस्टला काढून खड्ड्यात कुठला तर घातली जाईल. मग ती 1 असो, 2 असो, 3 असो, तुमच्या फर्म किती आहेत मला माहिती आहेत. तुम्ही पंगा निष्कारण माझ्याशी घेऊ नका, घेऊ नका. मी तुमच्या कुठल्याही ह्याच्यात मिंद्यात नाही. जनतेची काम आहे, जनतेचा ठेका आहे, जनतेचा पैसा आहे, करावंच लागेल. आयुक्त साहेब, वेळ मिळाला तर लक्ष घाला, अन्यथा शहर अभियंत्यांना तरी आदेश द्या की या खड्ड्यांची शहानिशा करूया. हे 2 कोटी 40 लाखाचे खड्डे भरले कुठं हे बघूया आणि भरलेले असतील खड्डे तर ते पाहूया. मी अपेक्षा करतो आयुक्त साहेब, तुम्ही एक IAS अधिकारी आम्हाला भेटलाय, किमान तुम्ही या प्रवृत्तीला थांबवण्यासाठी कुठंतरी माझ्या व्हिडिओचा विचार कराल. यापूर्वी काळ्या खणीवरचा त्याच ठेकेदारांना केलेल्या कामाचा व्हिडिओ सुद्धा टाकलाय, त्याचा पण विचार कराल. आणि इथून पुढं मी याच ठेकेदाराच्या अनेक कामाचे व्हिडिओ तुमच्यापुढं मांडतोय, त्याचा पण विचार कराल अशी अपेक्षा करतो. आणि रोज एक नवीन विषय हा निश्चितपणे याच्या तळाशी पोचल्याशिवाय राहणार नाही, असे मी तमाम सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेतल्या नागरिकांना एक आशा देतो किंवा एक गॅरंटी देतो आणि थांबतोय. जय हिंद.